dilli विधानसभेच्या निवडणुकीत पंचवीस वर्षानंतर भाजपाने ऐतिहासिक विजय प्राप्त केल्याबद्दल dapoli भाजपच्या वतीने आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष केदारजी साठे, जिल्हा सरचिटणीस श्रीराम इदाते, शहराध्यक्ष संदीप केळकर, तालुका सरचिटणीस विवेक भावे, राजस्थान सेल जिल्हा संयोजक राकेश माळी, तालुका विस्तारक प्रसाद मांडवकर, सोशल मीडिया तालुका संयोजक धीरज पटेल, ज्येष्ठ कार्यकर्ते अजय साळवी, माजी नगरसेवक जितेंद्र महाडिक, अविनाश काष्टे, नवनाथ जाधव कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना भाजपाचे जिल्हाध्यक्ष केदार साठे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली भाजपने दिल्लीच्या निवडणुकीत विजय प्राप्त केला आहे. दिल्लीवासियांनीही भाजपावर विश्वास दाखवून देशाच्या प्रगतीला हातभार लावण्याचा संकल्प केला असून देशाच्या विकासात भाजपा फार मोठे योगदान देत आहे हे जनतेला भावत असल्याचे या निकालावरून स्पष्ट होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आम आदमीच्या विकासासाठी जे प्रयत्न केले आहेत त्यामुळे जनता भाजपाकडे आकृष्ट होत असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.